अशी चाळणी ठेवून का नाही मी मस्तपैकी आता हे हे बघा असं भाजून घेतलंय. तर काळ्या वाटणातलं मसाल्यातलं जे आहे मटण ते आपण या ठिकाणी बनवणार आहोत. त्याच्यामुळे बघा आता ह्याला आता बारीक मस्त चिरून घ्यायचं खोबरं आणि कांदा तसा ठेवला तरी चालतो, पण तरी चिरून घ्यायचं त्याला मस्त. लसूण सोलून घेते आणि आलं टाकायचं, लसूण टाकायचं, थोडेसे खडे मसाले टाकायचे. मस्त वाटण तयार करून घेते मी, बोलू नंतर. तर बघा आपल्याला का नाही आता हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे खोबरं बघा मी बारीक चिरून घेतलं, कांदा पण असा बारीक चिरून घेतलेला आहे. तर आणि आल्याचा एक इंच असा तुकडा घेतलेला आहे मस्त. लसूण पण आहे बघा, दिसतोय का? लसूण पण असं छान छान हे करून घेतलाय, सोलून घेतलाय. तर आता यासाठी काय करायचं आहे, आपल्याला थोडे खडे मसाले लागणार आहेत, ते काढून घेते मी. हे बघा धने लागणार आहेत, धने घेते मी. धने थोडे जास्त असले ना तर भाजीला ना खूप छान चव येते. हे बघा ह्या वाटणामध्ये मी धने घेतलेले आहेत. हे जे आहे ह्याला काय म्हणतात, काळी मिरी घेतले आणि हे आहे तेजपत्ता आणि थोडं हे घेतले, तीळ घेतलेत. तुम्ही मला सांगा की ह्याला काय म्हणतात तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये, कारण मला तर आता काय आठवत नाही आहे त्याला काय म्हणतात ते. दालचिनी, हां त्याला दालचिनी म्हणतात. तुम्हाला पण आठवलं असेल तर तुम्हाला तर काय आता आठवलंच असेल. तर असा मसाला आता तयार करून घेतला. आता याला मग काय करायचं, हा जो मसाला आहे ना खडा मसाला, याला छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, मग त्याला ना छान रंग येतो. चला करून घेऊ. कढई चांगली गरम होऊन द्यायची, त्याशिवाय मसाले टाकायचे नाही. आणि एकदा मसाले टाकले थोडेसे भाजले की लगेच गॅस बंद करायचा. हे बघा मी टाकून घेतले आता, किती छान खमंग सुगंध याचा सुटलाय, मस्त असा सुगंध सुटलाय धन्याचा, धन्याला खूप छान वास येतो. आता मी गॅस बंद करते, जास्त वेळ नाही परतायचं. झालं, आता हे काढून घेऊ आपण. बघा हे असं मी काढून घेतलंय मस्त. आता याला मस्त म्हणजे ना असं अजिबात मोठं ठेवायचं नाही, छान असं मऊसूत बारीक वाटण ह्याचं करून घ्यायचं. हे बघा हे असं आपलं छान वाटण तयार झालेलं आहे, काळं वाटण ज्याला आपण म्हणतो ना ते. आणि काय मसाल्यामुळे ह्याला छान रंग येतो. कोथिंबीर मी यात टाकलेली नाही, कोथिंबीरने हिरवट हिरवट रंग येतो भाजीला, त्याच्यामुळे वरनं थोडीशी टाकली तर टाकायची, नाही तर कोथिंबीर नाही टाकली तरी चालते, कारण आपण धने याच्यामध्ये टाकलेले आहेत.
चला, अशा प्रकारे हे मी काळं वाटण तयार केलेलं आहे. तर कोणाला येत नसेल तर ह्याची नक्की रेसिपी, हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा, तुम्हाला नक्कीच हे आवडेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, असं छान छान रेसिपी चॅनलवर असतात. चलो धन्यवाद मंडळी, बाय बाय, टेक केअर. वाटल्यानंतर हे असं दिसतं मस्त असं हे काळं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आणि का नाही मंडळी, याच्यामध्ये ना मसाले वगैरे टाकून भाजीला मस्त रंग येतो. तर ह्याच्यात कोथिंबीर नाही टाकलेली मी, कोथिंबीर कोथिंबीरमुळे हिरवा हिरवा रंग येतो भाजीला. तर हे असं छान छान वाटण तयार झालेलं आहे. काळे वाटणाची ही रेसिपी आपल्या चॅनलवर आपण शेअर केलेली आहे. असं छान छान रेसिपीसाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. पुढं पण खूप छान छान रेसिपी येणार आहेत. इतरही चॅनलवर रेसिपी आहेत त्या पण बघा, चॅनलला सपोर्ट करा. चलो बाय मंडळी, धन्यवाद.